तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण चर्चा करू S B I life insurance कंपनीबद्दल. सो मित्रांनो, सध्याच्या लेवलवरती बाईंगसाठी हा स्टॉक चांगला दिसतोय, पण अगेन मित्रांनो ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, फक्त ह्या ठिकाणी काही ॲनालिसिस आहे मी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी शेअर करणार आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला बाय करायचा आहे किंवा नाही. आता करंट रेटचा जर मित्रांनो विचार केला, चौदाशे बहात्तर रुपये वीस पैसे मित्रांनो करंट रेट चालू आहे. जर तुम्ही बघितलं काल इंट्राडेमध्ये एक साधारणतः अडीच टक्क्यांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. पाच दिवसांमध्ये पाच पॉईंट पासष्ट टक्के हा स्टॉक मित्रांनो ऑलरेडी ह्या ठिकाणी पळालेला आहे. लॉंग टर्मचे रिटर्न्स काही विशेष जास्त नाही आहेत मित्रांनो. जर तुम्ही बघितलं तर ह्याचा जो I P O आला तो दोन हजार सतरामध्ये, तेव्हापासून आत्तापर्यंत एकशे अकरा टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पाच वर्षाचा विचार केला तर अठ्ठेचाळीस टक्क्यांचे रिटर्न्स एका वर्षामध्ये मित्रांनो पूर्णतः सायडवेज परफॉर्मन्स या ठिकाणी दिसलेला आहे. जो याचा हाय होता मित्रांनो लाईफ टाईम, ओके, जर त्याचा लाईफ टाईम तुम्ही हाय बघितला तर त्या लाईफ टाईम हायपासून स्टॉक आता चांगलाच पडलेला आहे. म्हणजे एक साधारणतः चौतीस टक्क्यांचा रिटर्न ह्याने एका वर्षामध्ये दिला. पण जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय झाला माझ्या मते एकोणीसशे अठ्ठावीस रुपयांच्या आसपासचा, ओके, तेव्हापासून स्टॉक ऑलमोस्ट ह्या ठिकाणी पंचवीस टक्के घसरताना आपल्याला दिसलेला आहे. सो सध्याच्या लेवलवरती म्हणजे पंचवीस टक्के घसरणीच्या या लेवलवरती आपल्याला बाईंगसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असं वाटतंय. आता ह्या ठिकाणी ही अपॉर्च्युनिटी बाईंगची आहे असं मी का म्हणतोय त्याविषयी सुद्धा मी ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करेन. सो कंपनी मित्रांनो काय करते बघा, कंपनी ह्या ठिकाणी इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करते आणि अर्थातच एस बी आय म्हणजे मित्रांनो फारच जास्त ह्या ठिकाणी काय खात्रीशीर ब्रँड आहे, मला त्याबद्दल काही जास्त बोलण्याची गरज नाही आहे. एस बी आय मित्रांनो सर्वांनाच माहिती आहे, सरकारी कंपनी आहे आणि सरकारी कंपनी म्हटलं की प्रत्येकाला विश्वास करण्यासाठी पात्र अशी कंपनी ह्या ठिकाणी असते. ओके, सो जनरली बरेचसेच लोक मित्रांनो एस बी आय ब्रँडवर खूप जास्त ह्या ठिकाणी काय करतात, बिलीव्ह करतात, भले तो इन्शुरन्स असू दे किंवा बँक अकाउंट असू दे, ओके, किंवा अन्य कोणतीही सरकारी स्कीम असू दे, सरकारी ज्या काही कंपनीज असतात त्यांच्यावर जास्त कंप लोकांचा काय असतो ह्या ठिकाणी विश्वास असतो. आता मित्रांनो बघू शकता एका अपट्रेंड वेजमध्ये हा स्टॉक वर जाताना आपल्याला दिसतोय. आता ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी बनलेला होता तो लाईफ टाईम हाय कितीचा बनलेला होता, माझ्या मते एकोणीसशे छत्तीस रुपयांचा या ठिकाणी लाईफ टाईम हाय बनलेला होता. मी ह्या ठिकाणी लिहितो एकोणीसशे छत्तीस रुपयांचा मित्रांनो लाईफ टाईम हाय बनलेला होता. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही लो बघितला त्यानंतर याचा एक साधारणतः स्टॉक पंचवीस टक्के पडला आणि तेराशे सत्याहत्तर रुपयांच्या आसपासचा आपल्याला ह्या ठिकाणी काय दाखवलेला आहे, स्टॉकने लो दाखवलेला आहे. सो ह्या ठिकाणी आता ऑलरेडी स्टॉकने थोडीशी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बाउन्स बॅक आपल्याला दाखवलेला आहे आणि चौदाशे सत्याहत्तर रुपयावरती सध्या आपल्याला हा स्टॉक ट्रेड करताना दिसतोय. म्हणजे साधारणतः ऑलरेडी सहा टक्के स्टॉक ह्या ठिकाणी काय झालेला आहे, बॉटमपासून पळालेला आहे. सो सध्याच्या लेवलवरती एक बाईंग अपॉर्च्युनिटी आहे, कारण सध्या हे जे काही लेवल आहे मित्रांनो ते ह्यासाठी काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल या ठिकाणी आहे. ओके, आता ह्या ठिकाणीच आपण बाईंग का केले पाहिजे. सो पहिलं मित्रांनो जे काही कारण आहे ते ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी स्टॉक काय करतोय, इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलवरती ट्रेड करतोय. ओके, हे तर मित्रांनो पहिलं कारण झालं. जर तुम्ही शॉर्ट टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या ठिकाणी स्टॉक खरेदी करणार असाल म्हणजे दोन महिने तीन महिने अशा पॉईंट ह्याच्यासाठी ड्युरेशनसाठी, तर हा स्टॉक सध्या उत्तम वाटतोय. कारण बघा पहिली गोष्ट म्हणजे काय, आता डिसेंबरचं क्वार्टरचे रिझल्ट्स मित्रांनो येतील. आता जर तुम्ही भविष्यामध्ये सॉरी पास्टमध्ये जर जर तुम्ही ह्या ठिकाणी एक ॲनालिसिस केलं तर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसेल की ज्या ज्या वेळेला मार्चचं क्वार्टर मित्रांनो जवळ येतं कंपनीचे प्रॉफिट ऑलमोस्ट डबल होतात. ओके, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मागील क्वार्टरमध्ये दोन हजार बावीसमध्ये डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये प्रॉफिट होता तीनशे चौसष्ट करोड. आता मित्रांनो ह्या ठिकाणी मार्च क्वार्टरमध्ये प्रॉफिट झाला सहाशे बहात्तर करोड. त्यानंतर मित्रांनो मार्च दोन हजार तेवीसमध्ये बघू शकता डिसेंबर क्वार्टरचा जो काही प्रॉफिट होता तो तीनशे चार करोड होता, त्यानंतर तो सातशे सत्याहत्तर करोड झाला. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मार्चमध्ये बघू शकता मित्रांनो मागील क्वार्टरचा जो प्रॉफिट होता तो तीनशे बावीस कोटी होता, त्यानंतर तो अचानक आठशे अकरा कोटी झाला. आता सध्याचा विचार मित्रांनो जर तुम्ही केला तर एक साधारणतः पाचशे एकोणतीस कोटींचा सप्टेंबरचा क्वार्टरचा ह्या ठिकाणी काय मित्रांनो रिझल्ट आहे. ओके, म्हणजे इतका नेट प्रॉफिट आहे. सो ह्या ठिकाणी सध्याच्या क्वार्टरमध्ये हा मित्रांनो जो प्रॉफिट आहे तो एक हजार कोटींपर्यंत इझिली जाऊ शकतो. कारण बघा जे काही मित्रांनो मार्चचं क्वार्टर असतं, ओके, डिसेंबरनंतर जे काही <coughs> जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि याचे तीन महिने असतात मित्रांनो. ह्या तीन महिन्यामध्ये लोकांना इन्कम टॅक्स फाईल करायचे असतात, त्यामुळे टॅक्स डिडक्शन घेण्यासाठी लोक काय करतात, लाईफ इन्शुरन्स, ओके, किंवा ज्या काही इन्व्हेस्टमेंटच्या स्कीम्स आहेत अशा, ओके, त्या इन्व्हेस्टमेंट स्कीम्समध्ये काय करतात लोक जास्तीत जास्त या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतात, जेणेकरून काय होईल त्यांना टॅक्स डिडक्शन मिळेल. आणि त्यामुळे ह्या क्वार्टरमध्ये मित्रांनो इन्शुरन्सची खूप जास्त हेवी डिमांड असते. सो ह्याचा बेनिफिट आपणाला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळा मिळू शकतो. जर तुम्ही एक ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडर असाल, सो डेफिनेटली ह्या स्टॉकला तुम्ही काय करू शकता, शॉर्ट टर्मसाठी बाय करू शकता. पण अगेन मित्रांनो ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी तुम्हाला ही ॲनालिसिस सांगतोय. पण जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ह्याच्या बॅलन्स शीट स्टडी करू शकता. फक्त ह्याच कंपनीच्या नाहीत, कोणत्याही इन्शुरन्स कंपनीच्या बॅलन्स शीट जाऊन तुम्ही चेक करू शकता. ह्या क्वार्टरमध्ये, मार्च क्वार्टरमध्ये मित्रांनो एक चांगला हेवी प्रॉफिट ह्या कंपन्या करत असतात. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.